सायनच्या koliwada या ठिकाणी मी एका bus stop वर उभं होतोय. संध्याकाळ खूपच झाली होती. माझ्या व्यतिरिक्त थंय कोण नाही होता आणि त्याच दरम्यान माझ्यासोबत थंय जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान मी तर पूर्ण हादरूनच गेलोय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर अथर्व कल्पेश कांबळे यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर असेच गोष्टी ऐकूसाठी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव अथर्व. आज मी स्वतः अनुभवलेलो एक भयंकर अनुभव तुमका सांगणार आसय. तर झाला असा, मी sion koliwada या ठिकाणी एका शाळेत शिकाक होतय. शाळेत ये जा करूसाठी मी एसटीचो वापर करायचोय आणि त्यासाठीच शाळेच्या बाजूक एक एसटीचो स्टॉप होतो आणि त्या ठिकाणी एक वडाचा मोठा झाड होता. त्या झाडाखाली एसटी थांबायची आणि शाळेतली सगळी मुलं त्या एसटीत चढान आपापल्या घराकडे जायची. पण तुमका तर माहिती असा, शाळा म्हटली की फार फार तर 5 वाजेपर्यंत ती सुटता आणि त्यानंतर 6च्या आधी सगळी मुलं आपापल्या घराकडे जातात. त्यानंतर त्या ठिकाणी सहसा कोण दिसायचं नाही. आणि आमची शाळा पूर्णपणे अशा मोकळ्या भागात असा. शाळेच्या आजूबाजूक जास्त कोणची घरां नाय ना कोणची जागमाग, ज्यामुळे शाळा एकदा सुटली की 15-20 मिनटां शिक्षक निघान गेले की थंय कोणचीच जागमाग गावायची नाय. सगळं वातावरण एकदम शांत होऊन जायचं. मी नेहमी त्या वडाच्या झाडाकडे यायचंय, त्यावरती माझं लक्ष जायचं. माका जुनाट उंच आणि मोठमोठ्या फांद्यांची झाडां खूप आवडायची, ज्यामुळे मी त्याच्याकडे एकटक लावून खूप निरीक्षण करायचंय आणि मनात माझे विचार चालू असायचे की ह्या झाड किती जुना असात, ह्या झाडान कित्येक पिढे बघितल्या नसतील, असे विचार माझ्या डोक्यात तेव्हा यायचे. तेव्हा माझं वय साधारण 13 वर्ष होता, म्हणजे मी तेव्हा 9वी इयत्तेत शिकत होतोय. आणि एक दिवशी झालं असा, शाळेतल्या एका शिक्षकांनी माका एक शिक्षा दिल्याने त्यांनी एक कविता माका 50 वेळा लिहून काढूक सांगितल्यानी होती आणि लिहून झाल्याशिवाय घराकडे जायचं नाही अशी सक्त ताकीद दिल्याने माका काय करूचा कळत नाही होता.
मी पटपट कविता लिहूक लागलंय. अर्ध्या तासातच आमची शाळा सुटली. सगळी मुलं दप्तरा घेऊन बाहेरच्या दिशेन धावाक लागली. मी म्हणालोय की आता माझं काय होतला, अजून 10 वेळात लिहून झाली, 40 वेळा अजून कविता लिहूची असा. म्हणून मग मी थंयच बसान पटपट कविता लिहूक लागलोय. बघता बघता सगळे शिक्षक बाहेर पडायची तयारी करूक लागले. मी आपलं थंयच बसान कविता लिहत होतोय. ज्या शिक्षकांनी माका शिक्षा दिल्यानी होती त्यांच्या डोक्यातच रावाक नाय की मी हय अजून बसलोय. तेंका वाटलं आपलं मी निघान गेलोय आणि ते नेहमीसारखे घराकडे निघान गेले. आणि मी आपलं खुळ्यासारखं शाळेच्याच बाहेर बसान ते कविता लिहत होतोय. बघता बघता 5:30ची गाडी होती, ती निघान गेली आणि त्यासोबत सगळी मुलासुद्धा त्या एसटीन निघाली. मी आपलं 6, 6:15पर्यंत ती कविता पूर्णपणे लिहून काढलंय आणि जेव्हा माझा आता सगळा लिहून झाला तसं मी शाळेच्या बाहेर पडलोय. तेव्हा शाप काळोख पडाक लागलो होतो. मी त्या वडाच्या झाडाकडे गेलोय. माझ्या व्यतिरिक्त थंय अजून कोणच नाही होतं. सगळी मुलं निघान गेलेली आणि ह्यानंतरची ST 6:30च्या दरम्यान यायची. त्यामुळे माका आता 6:30पर्यंत वाट बघूची लागणार होती. कधी कधी आमचे एक्स्ट्रा लेक्चर असायचे तेव्हा आमका 6 वाजेपर्यंत थांबायचं लागायचं. मग आम्ही 6:30ची ST पकडून जायचो, पण तेव्हा इतर मुलासुद्धा सोबत असायची. पण ह्या वेळेक मात्र मी एकटोच होतोय आणि माका माझ्यासोबत पुढे जा काय घडणारा ह्याची अजिबात कल्पना नाही होती. मी आपलो त्या वडाच्या झाडाखाली STची वाट बघत उभं होतोय. नेमकी त्या दिवशी ST काय 6:30 येऊक नाय, ज्यामुळे अजूनच बाहेर काळोख पडाक लागलो. आता घराकडे जाऊ कसो, ही ST खंय रवली, आजच कसो नेमको उशीर झालो असे विचार डोक्यात येऊक लागले. आणि त्या दरम्यानच मी वडाच्या झाडाकडे मागे वळान बघितलंय. इतर वेळेक ता माका झाड आवडायचा, पण आता मात्र त्या अंधारात ता झाड अजूनच भयंकर वाटाक लागला. माझ्या काळजाचे ठोके हळूहळू वाढाक लागले होते. मी आपलं हडेसून तडे फिरत होतोय आणि STची वाट बघत होतोय. आणि त्याच दरम्यान अचानक एक माणूस त्या वडाच्या झाडाच्या दिशेने येताना माका दिसलो. शक्यतो शाळा सुटल्यानंतर हय कोण फिरत नाय, पण ह्यो माणूस खंयसून इलो काय माहिती, पण आजूबाजूक खंय तरी रावणारो असावो आणि आता STसाठी इलो आसात म्हणून मी आपलो गप्पच रावलोय. बघता बघता तो वडाच्या झाडाच्या जवळ इलो आणि थंय येवन थांबाक होयो होतो, पण तो थांबाक नाय. माझ्या जवळ येवन तो परत मागच्या मागे जावंक लागलो. माका वाटला कांयतरी विसरलो आसत म्हणून तो आपलो परत जाता. बघता बघता तो लांबपर्यंत गेलो आनी थंयसून वळान परत वडाच्या दिशेन येवंक लागलो. आनी असा तेणी जवळ जवळ 3-4 वेळा केल्यान. ता बघून मी जरा घाबरलोय की ह्यो माणूस असो काय करता, इतके लांब वर जावन परत मागे कशाक येता, ह्यो काय प्रकार हा.
तेव्हा माका काय करूचा सुधरत नाही होता. पण नशिबान तेवढ्यात माका एसटी लांबसून येताना दिसली. एसटी बघून थोडं माझ्या जीवात जीव इलो. बघता बघता ती एसटी इली, पण तो माणूस मात्र लांबपर्यंत उभो होतो. आता एका एसटीन जावचा असता तर ह्यो लगेच धावत इलो असतो, पण तो काय येऊक नाय. एसटी इल्याबरोबर मी पटकन एसटीत चढलय आणि मागच्या सीटवर जाऊन बसलय. तशी ती एसटी पुढे चलाक लागली. माझ्या अजून डोक्यात ह्योच प्रश्न होतो की तो माणूस होतो कोण? एका एसटीन जावचं नाही होतं तर मग तो स्टॉपकडे इल्लो कशाक होतो? म्हणून मी आपलं सहज मागच्या काचेसून वळान बघूक लागलोय की तो आता माणूस करता काया. आणि जसं मी मागे वळान बघतोय तेव्हा माका थंय जा काय दृश्य दिसलं त्या दृश्य बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. तो माणूस एसटीच्या मागे जोरात धावत होतो. ता बघून मी म्हणालोय, ह्यो नक्कीच खुळो बिळो दिसता. एसटी थांबली होती तेव्हा तर येऊक नाय आणि आता कशाक पळता? बघता बघता एसटीन वेग धरल्यान आणि ती सुसाट वेगान पुढे जाऊक लागली. पण तरी देखील तो माणूस काय थांबाक नाय. तो त्याच गतीन वेगान मागसून पळाक लागलो आणि बघता बघता तिने एसटीक गाठल्यान आणि तो सरळ एसटीच्या पुढे पळत गेलो. ता जेव्हा मी दृश्य बघितलंय तेव्हा मात्र माझी चांगली तणतणली. माका कळान चुकलं की ह्यो काय साधो सुधो माणूस नाही. मी थंय चांगलाच आंग काढलंय. माझे हातपाय थरथर कापाक लागले आणि तेवढ्यातच कंडक्टर काका थंय इले. माका म्हणाले, खंय जावचा? मी खूप घाबरलो होतोय. माका काय बोलाकच सुधरत नाही होता. मी थरथरत खिशासून पास भायर काडलय आणि तो तेंका दाखवलय. पास बघून कंडक्टर काका निघान गेले, पण मी मात्र काय बोलाच्या मनस्थितीतच नाही होतय. जो काय प्रकार आता मी बघितलेलो आहे तो प्रकार काय साधं सुधं नाही होतं. मी अक्षरशः कसोबसो धीर करून घराकडे येऊन पोचलोय आणि माझी अवस्था बघून घरचे म्हणाले, अरे झाला काय, आज उशीर कसं झालं? मी कायच बोलत नाही होतय. संपूर्ण घामान भिजलेल्या अवस्थेत मी दप्तर टाकलंय आणि गटागटा पाणी पिलंय. माझ्या एकंदरीत चेहऱ्याची अवस्था बघता घरच्यांका वाटला की ह्यो खूप दमान इलो, त्यामुळे कोणी काय जास्त माका विचारूक नाय. मी तसं सरळ खोलीत गेलय आणि पडलंय आणि त्यानंतर माका फणफणावन ताप इलो. रात्री जेवसाठी वडील माका उठव केले तेव्हा त्यांनी बघितल्यानी तर माका ताप इलो होतो. तसं त्यांनी आईक सांगितल्यानी आई वेली. अचानक इलेलो ताप बघून घरचे घाबरले आणि त्या तापात मी कायव बडबड करत होतोय आणि माझे दोनवले पाय चांगले सुजले होते.
ता सगळा बघून घरचे घाबरले, हेका झाला काय अचानक. त्यांनी लगेचच गावातल्या डॉक्टरांच्या घराकडे नेल्याने, कारण डॉक्टरांचो दवाखानो दिवसाचंच उघडो असायचो. पण अचानकच ह्यो घडलेलो प्रकार बघून ते घाबरले आणि ते माका त्यांच्या घराकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी माका बघितल्यानी आणि काही औषधं दिल्यानी आणि ते म्हणाले की थोडे दिवस आरामच करूक सांगा, बरा वाटत. मग औषधं वगैरे घेऊन आम्ही सगळे घराकडे इलो. पण त्याच्यानंतर माका काय केलं बरा वाटत नाही, पायाची सूज काय जायत नाही होती आणि मध्यरात्री मी अचानक कायम मोठमोठ्यान बडबड करी. माझी ती सगळी एकंदरीत अवस्था बघता घरचे खूपच घाबरले होते. ह्यो काय नेमको प्रकार हा, काय झाला पोराक कायच कळत नाही होता. तरी 3-4 दिवस ह्याच्यातच निघान गेले. गोळी औषधा घेऊन सुद्धा कायच फरक पडत नाही होतो. आणि त्याच दरम्यान आमच्या बाजूकच राहणारी एक आजी माका बघू केली आणि त्या आजीच्या अंगात देवीचा वारा यायचा. तर त्या दिवशी जेव्हा तिने माका बघितल्यान तेव्हा तिका काय झालं काय माहिती, तिचा वारा वाढाक लागला आणि ती वारा काढून माझ्या घरच्यांका म्हणाक लागली की पोराक तुमच्या वाचवा, त्याच्या जीवाक धोको असा, वाईट शक्तीचो प्रभाव पडलो त्याच्यावर, वाचवा तेका, मी आसय, काय घाबरा नको, पण लवकरात लवकर ह्याच्यावर काहीतरी करा, असा काहीसा ती वाऱ्यात बोलाक लागली. ता सगळं ऐकून घरचे तर एकदम चाटच पडले. कोणाकच आसबास नाही होतो की असा काय घडला असत, कारण तो जो काय प्रकार होतो तुम्ही घरच्यांका काय सांगाक नाही. त्याबद्दल जर मी त्यांका बोलला असतंय तर कदाचित घरच्यांका कळाला असता, पण मी घाबरान ता काय बोललंय नाही. पण आजीच्या अंगातल्या देवीन मात्र घरच्यांका सावध केल्यान आणि ता सगळं ऐकल्यानंतर वडिलांनी माझ्या ताबडतोब एका माणसाक गाठल्यानी. तो माणूस बाहेरचा वगैरे काय असत तर बघायचो. त्या माणसाक त्यांनी हो सगळो प्रकार सांगितल्यानी. तसं तो माणूस एक दिवशी घराकडे इलो. जेव्हा त्यांनी माका बघितल्यान त्यानंतर तो जा काय घरच्यांका म्हणालो ता ऐकान सगळेजण पूर्णपणे हादरानच गेले. त्यांनी सरळ सांगितल्यान की ह्यो संध्याकाळचो घाबरान घराकडे इलो आणि तेव्हापासूनच तो माणूस ह्याच्या मागावर हा. त्या सगळं ऐकल्यानंतर त्या माणसान माका विचारल्यान की काय झाला, घाबरा नको आता, मी इलय ना, तू सांग सगळा, मी तुझी मदत करीन. तेव्हा मी रडत रडत त्या दिवशी ST स्टॉपवर घडलेलो तो भयंकर प्रकार सगळ्यांका सांगितलंय. ता ऐकन घरच्यांची बोबडीच वळली. तेव्हा त्या माणसाक कळाला की हो सगळं काय प्रकार हा. तो ताबडतोब त्या वडाच्या झाडाकडे गेलो आणि हो नेमको कोण हा आणि थंय तो काय करत होतो ह्या सगळ्याचो त्यांनी शोध काढल्यान. आणि तेव्हा तेका असा कळाला की काही वर्षांपूर्वी ह्याच वडाच्या झाडाक एका माणसान जीवनाक कंटाळान आत्महत्या केल्या नव्हती आणि त्यांनी गळफास लावून घेतल्या नव्हतो. तेव्हापासून त्याचो आत्मो हेच भटाकता.
आणि त्याच माणसान हेका पकडल्याना ह्या सगळ्या जेव्हा तेका कळाला तेव्हा तो घराकडे येवन सगळ्यांक सांगाक लागलो आणि त्यांनी ताबडतोब त्यांनी पूजा वगैरे घातल्यान आणि त्याचे सगळे विधी वगैरे करून त्यांनी माझ्यावरसून त्या आत्म्याक उतरवून काढल्यान आणि एका ठिकाणी तो घेऊन गेलो ज्या ठिकाणी जास्त कोणची वर्दळ नसत आणि शक्यतो थंय कोण जायत नसत अशा ठिकाणी जावन त्यांनी त्या सगळा टाकल्यान. उतरवून काढल्यापासून माका एकदम बरा वाटाक लागला, पायाची सूज कमी झाली आणि तापसुद्धा एकदम निघानच गेलो. पण ह्या सगळ्या दिवसांमध्ये गावात संपूर्ण चर्चा उठली. सगळ्या जणांका कळान चुकला की तो ST stop खूप भयानक असा. तेव्हापासून थंय कोण थांबाकच तयार नाही. भले थंयचा भूताक त्या माणसान दुसरीकडे नेल्या नसत, पण तरीसुद्धा कोणची हिंमत होत नाही होती. आणि बघता बघता तो STचो स्टॉप कायमचो बंद झालो. ST आता दुसऱ्या ठिकाणी थांबाक लागली. तेव्हापासून त्या वडाच्या झाडाखालून कोणच संध्याकाळचा जायत नाही, कारण अजून माणसांच्या मनात ती भीती कायम असा. तर असो काहीसो अनुभव मी त्यावेळी नववीत असताना घेतलो होतोय, जो अजून म्हाका चांगलो आठवता आणि आठवलो की अंगार शहारे येतात. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं अथर्व यांनी पाठवलेलं त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.